आता तर इंस्टाग्रामवरील मैत्रीतून चक्क मुलींची फसवणूक. इंस्टाग्रामवरील मैत्री कशी महागात पडली त्याचे हे जिवंत उदाहरण आहे. ऑनलाईन मैत्रीतून असे प्रकार वाढले आहेत, त्यातून गुन्हेगारी देखील वाढत आहे. फेसबुक व इंस्टाग्रामवरून मैत्री करायची, फोन नंबर मिळवायचा आणि मग त्यातून ओळख वाढली की ब्लॅकमेलिंग करायची. असले प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. फसवणूक झाली असे पुढे करून पैसे उकळायचे. असेच प्रकार वाढलेले दिसत आहेत. मुली व मुलांनी याबाबत दक्ष राहणे गरजेचे आहे असे म्हणणे सध्या तरी वावगे ठरणार नाही. याबाबत सविस्तर माहिती अशी की इंस्टाग्रामवर 20 दिवसांपूर्वी ओळख झाली. ओळख मैत्रीमध्ये बदलली. आकर्षण वाढले. बाजाराच्या निमित्ताने तालुक्याला गेलेली मुलगी दोन मैत्रिणीसोबत अहिल्यानगरला आली. तिथून मित्रांसोबत या मुली श्रीरामपूरला मुक्कामी गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी पाथर्डीत आल्या. पैसे आणण्यासाठी गेलेल्या मित्राने पळ काढल्याने मुली घाबरून गेल्या. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. याबाबतची सविस्तर हकीकत अशी की पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीची बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील ऊसतोडणीचे काम करीत असलेल्या मुलाशी इंस्टाग्रामवर 20 दिवसांपूर्वी ओळख झाली. बोलणे वाढले, मग मैत्रीचा अध्याय सुरू झाला. प्रेमाच्या गप्पा गोष्टी झाल्या. जन्मभर साथ देण्याची वचने दिली. पण हे सर्व फोनवरच. मुलीने फोन करून मी तुला भेटायला येते, मला तुझ्याकडेच राहायचे आहे असे सांगितले. मुलगाही भाळला आणि मुलीला घ्यायला अहिल्यानगरला गेला. तिथे मुलगी व तिच्या दोन मैत्रिणीही आल्या होत्या. त्यांना घेऊन तो रेल्वेने श्रीरामपूरला गेला. तिथे मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी पाथर्डीला एसटीने तीनही मुलींना घेऊन आला. येथे खोली भाड्याने करून राहावायचे होते, पण खोली मिळाली नाही. हे सर्वजण स्टँडवर थांबले. दुसऱ्या मुलीचा मित्रही येणार होता, तो आलाच नाही. मग तुम्ही तेही पुन्हा मूळ गावी जा असा सल्ला त्या प्रेमवीराने दिला व तो घरी निघून गेला. मागे घरी जायला पैसे नाहीत म्हणून मुली पाथर्डीच्या जुन्या बस स्थानकावर थांबल्या होत्या. पैसे घेऊन येतो असे सांगून प्रेमवीर त्यांच्या गावाकडे पळून गेला. सामाजिक कार्यकर्ते यांनी पोलिसांना 3 अल्पवयीन मुली आहेत, त्यांना कुणीतरी इथे आणून सोडल्याचे फोन करून सांगितले. Police head constable Amol Awhad, Sanjay Jadhav, Altaf Shaikh Nagare यांनी मुलींना पोलीस ठाण्यात आणले. विचारपूस केली. आम्ही आमच्या मर्जीने आलो आहोत, आमची काही तक्रार नाही. मित्र आला होता, तो भेटला व पुन्हा गेला. आता आम्हाला घरी जायचे आहे असे मुलींनी पोलिसांना सांगितले. पोलिसांना अल्पवयीन मुलींचा जबाब घेऊन नातेवाईकांना बोलावून त्यांना त्यांच्या स्वाधीन केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.